नमस्ते, हरिओम. गणपती स्थापनेच्या वेळेस बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न येतो की गुरुजी, आमच्या घरामध्ये ह्या वर्षी एका व्यक्तीचं निधन झालेलं आहे, मृत्यू झालेला आहे, तर मग आम्ही गणपती स्थापना करायला पाहिजे की नको? हा प्रश्न बहुतांश लोकांच्या मनामध्ये येतो. शास्त्राप्रमाणे ज्यावेळेस आपल्या घरामध्ये एखाद्याचं निधन होतं, मृत्यू होतो, त्यावेळेस आपल्या घरामध्ये तेराव्याची पूजा होते, त्याला त्रयोदश श्राद्ध असं म्हणतात. हे करत असताना गुरुजी त्याच्यामध्ये वार्षिक श्राद्ध नावाची पूजा करतात आणि ही पूजा केल्यानंतरून घरामध्ये शुभ कर्म करण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण नाही. बऱ्याचशा वेळेस अजून लोकांच्या मनामध्ये एक शंका कुशंका तयार होते की गुरुजी, आत्ता आम्हाला सुतक आहे, पण गणपती बाप्पा बसल्यानंतरून तीन चार दिवसानंतरून आमचं सुतक फिटतंय, मग उरलेले चार पाच दिवस आम्ही गणपतींची स्थापना करू का? शास्त्राप्रमाणे गणपती स्थापनेसाठी एकच दिवस आहे. ज्या दिवशी गणपती स्थापना आपण करणार आहे त्या एकाच दिवशी आपण गणपतींची स्थापना करू शकतो, इतर दिवशी आपण गणपतींची स्थापना करू शकत नाही. काही कारणास्तव आपल्याला सुतक आहे, या वर्षी आपण गणपती बसवू शकत नाही, हरकत नाही, एक वर्ष गणपती बसवला नाही तर कुठल्या प्रकारची अडचण नाही. गणपती स्थापनेचा लोप झाला तरी पण कुठल्या प्रकारच्या काही समस्या नाही. अधिक माहितीसाठी श्री रेणुका ज्योतिष कार्यालय, पंडित Heramb joshi, नाशिक त्र्यंबकेश्वर. हरिओम.